विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसाठी जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांमध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम, चंद्रकांत भाट यांचं प्रतिपादन. केंद्रीय शाळा दत्तनगर येथे शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक उत्साहात. कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांमध्ये विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून विद्यार्थ्याची बौद्धिक क्षमता वाढवण्याचा सातत्याने प्रयत्न सुरू आहे. यापुढेही विद्यार्थ्यांसाठीच्या गुणवत्ता वाढीचे उपक्रम सर्वच प्राथमिक शाळांमध्ये राबवावेत, असं आवाहन rotary club of Shirol heritage सिटीचे खजिनदार व पत्रकार चंद्रकांत भाट यांनी केलं. दत्तनगर येथील केंद्रीय शाळा दत्तनगर येथे लोकशाहीमधील मंत्रिमंडळ व मतदान प्रक्रिया विद्यार्थ्यांना समजावी याकरिता शालेय मंत्रिमंडळाची ईव्हीएम मशीनवर निवडणूक घेण्यात आली. निवडून आलेल्या शालेय मंत्रिमंडळाचा सत्कार समारंभ प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून चंद्रकांत भाट बोलत होते. शाळेत मंत्रिमंडळाची निवड करण्यासाठी निवडणूक घेण्याचा निर्णय मुख्याध्यापक नामदेव सन्नके यांच्यासह शिक्षकांनी घेतला. त्यानंतर आपल्या विद्यार्थ्यांनी आपली उमेदवारी जाहीर केली. आपणास निवडून द्यावे यासाठी उमेदवारांनी विद्यार्थ्यांच्या मध्ये प्रचार करून मतदान मागितलं. प्रचारानंतर मतदान प्रक्रिया घेण्यात आली. या मतदान प्रक्रियेसाठी तंत्रज्ञानाचा वापर करत ईव्हीएम मशीनवर विद्यार्थ्यांनी आपल्या पसंतीच्या उमेदवारास मतदान केलं. यानंतर मतमोजणी करून निकाल घोषित करण्यात आला. निवडून आलेल्या मंत्रिमंडळाचा शैक्षणिक साहित्य देऊन शाळेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. या शालेय मंत्रिमंडळात मुख्यमंत्री शुभम संकाजे, परिपाठ मंत्री वरद शिंगे, सहल मंत्री शुभम शर्मा, सांस्कृतिक मंत्री समर्थ पाटील, आरोग्यमंत्री श्रीतेज पाटील, स्वच्छता मंत्री आयुष लोहार, अर्थमंत्री पार्थ हावले, क्रीडा मंत्री अक्षय कांबळे यांना विद्यार्थ्यांनी मतदान देऊन निवडून आणलं. शिरोळ पंचायत समितीच्या गटशिक्षणाधिकारी भारती कोळी, विस्ताराधिकारी दीपक कामत, केंद्र प्रमुख अण्णा मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेचे मुख्याध्यापक नामदेव सन्नके, अध्यापक शरद सुतार, अनुराधा शिंगारे, विद्या पाटील, रेहाना कोठावळे, महेश कांबळे, युवराज पाटील, प्रीतम गौंडी, मीना बागे, शबाना मुल्ला यांनी हा उपक्रम यशस्वीरित्या.
त्या पद्धतीने आपण सर्वांनी मतदान करून आपण.